नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा नव्याने स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Zero F I R आणि Regular F I आरमधला फरक. याच्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये ऑलरेडी आपण FIR म्हणजे काय हे पाहिलेलं आहे, पण Zero F I R म्हणजे काय, Regular F I R म्हणजे काय असेही बरेचसे प्रश्न मुलांना पडतात. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. तर पहिल्यांदा आपण बघणार आहोत Zero F I R म्हणजे काय. तर Zero F I R म्हणजे काय, तर कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये ही Zero F I R आपल्याला नोंदवता येते. ज्या ठिकाणी गुन्हा घडला नाही अशा ठिकाणच्या पोलीस स्टेशनला सुद्धा आपल्याला ही FIR नोंदवता येते. सुरुवातीला या FIR ला शून्य क्रमांक दिला जातो, म्हणूनच तिला Zero F I R असं म्हटलं जातं. नंतर ही जी FIR आहे ती प्रत्यक्ष ज्या ठिकाणी गुन्हा घडला आहे त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला पाठवली जाते आणि नंतर त्या गुन्ह्याचा तपास केला जातो, म्हणूनच याला Zero F I R म्हणतात. आता उदाहरण देऊन सांगायचं झालं तर समजा तुम्ही सातारमध्ये राहता आहात आणि सातारच्या तुमच्या घरी चोरी झाली आणि जेव्हा चोरी झाली त्यावेळेस प्रत्यक्ष तुम्ही मुंबईमध्ये आहात, तर मुंबईमधून येऊन तुम्ही सातारच्या पोलीस स्टेशनला FIR नोंदवण्यापर्यंत बराच वेळ जाणार आहे. म्हणून तुम्ही मुंबईमधल्याच पोलीस स्टेशनला जेव्हा ती FIR नोंदवता तर त्याला आपण Zero F I R म्हणतो. आता ही Zero F I R का नोंदवायची, तर प्रत्यक्ष गुन्हा घडल्यापासून लवकरात लवकर FIR नोंदवली जावी यासाठी आपण Zero F I R नोंदवू शकतो. आता आपण बघणार आहोत Regular F I R. आता Regular F I R म्हणजे काय, तर प्रत्यक्ष ज्या ठिकाणी गुन्हा झालेला आहे त्या ठिकाणच्याच पोलीस स्टेशनला जी FIR नोंद केली जाते त्याला आपण Regular F I R म्हणतो. आता ही Regular F I R जेव्हा नोंद केली जाते तेव्हा ती तिथल्या रजिस्ट्रेशन क्रमांकासह नोंदवली जाते. म्हणजे उदाहरण द्यायचं झालंच तर समजा एकशे पंचवीस दोन हजार पंचवीस अशी जर FIR चा क्रमांक असेल तर दोन हजार पंचवीस सालामधील एकशे पंचवीस क्रमांकाची ही Regular F I R आहे असं गृहीत धरलं जातं आणि FIR ची नोंदणी झाली की लगेचच त्या गुन्ह्याचा तपास सुरू केला जातो. आता उदाहरण द्यायचं झालं तर मगाचंच उदाहरण आपण कॅरी फॉरवर्ड करूयात की तुमच्या सातारच्या घरी चोरी झालेली आहे आणि सातारच्या घराच्या तिथून जे जवळचं पोलीस स्टेशन आहे त्याच पोलीस स्टेशनला जर तुम्ही FIR नोंद केली तर लगेच तेथील तपासी पोलीस अधिकारी जे आहेत ते तुमच्या बाबत झालेल्या गुन्ह्याचा लगेच जो आहे तो तपास सुरू करू शकतात, म्हणून त्याला आपण Regular F I R म्हणतो. थोडक्यात सांगायचं झालं तर Zero F I R म्हणजे कुठल्याही पोलीस स्टेशनला तुम्हाला नोंदवता येते आणि नंतर योग्य त्या पोलीस स्टेशनला ती ट्रान्सफर केली जाते. आणि रेग्युलर FIR म्हणजे काय, तर जिथे गुन्हा घडला आहे त्याच पोलीस स्टेशनला तुम्हाला ती नोंदवावी लागते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला Zero FIR आणि Regular FIR मधला फरक अतिशय उत्तमरित्या समजला असेल असं मी कन्सिडर करते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय नक्की आवडलं तेही कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या विषयावर हवा आहे याच्यासाठी सुद्धा कमेंट करायला विसरू नका. असेच भरभरून प्रतिसाद देत चला. धन्यवाद.